नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. तर व्हिडिओवरती नसाल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
तर आदित्य आणि पारूने चक्क केलं आता लग्न. तर नेमकं काय घडतं, चला संपूर्ण अपडेटमध्ये जाणून घेऊया. तर मित्रांनो, तुमच्या सगळ्यांना माहीतच असतं की आपल्या आदित्यचं पारूवरती खूप प्रेम असतं, त्यासाठी आदित्य वाटेल ते करायला तयार असतो. पण मित्रांनो, आता ह्या दोघांचं प्रेम देखील ॲक्सेप्ट करायला ना आता इकडे अहिल्यादेवी किर्लोस्कर तयार असते ना तिकडे आता मारुती मामा तयार असतात. कारण की मारुती देखील म्हणतो की मी हे कधी देखील होऊनच देणार नाही, कारण की मी तुमच्या दोघांना कधी एकत्र येऊनच देणार नाही. तर हे सगळं घडत असताना मात्र आदित्य म्हणतो की आता करायचं काय, कारण की हे सगळं सत्य जर आईला सांगितलं तर आई तर आपल्याला कधी घरात घेणार देखील नाही आणि तिला आपला राग देखील खूप येईल. तर आता पारू आणि आदित्यकडे दोघांकडे काहीच ऑप्शन नसतात की आता त्यांनी करायचं कसं. तर इकडे आता आदित्य म्हणतो की काही जरी झालं तर मी शेवटी मात्र लग्न करेल तर फक्त पारूसोबतच. तर इकडे आता अहिल्यादेवी किर्लोस्करला देखील वाटत असतं की आता आपला मुलगा आदित्य खूप मोठा देखील झालेला आहे, आता त्याचं देखील लग्न लावून दिलं पाहिजे आणि त्यासाठी परत आता नवीन स्थळे देखील पाहायला सुरुवात केलेली असते. पण हे सगळं घडत असताना मात्र मारुतीला पूर्णपणे वेड लागल्यासारखं झालेलं असतं, कारण की मारुती आता पारूसोबत असा वागत असतो जसं काय पारू त्याची आता मालकी नाही आणि मारुती नोकर आहे. कारण की हे सगळं पाहत असताना मात्र अहिल्यादेवी किर्लोस्करच्या नजरेमध्ये 2-4 वेळा असं येतं की मारुती नेमका असा का वागतोय. तर हे सगळं घडत असताना मात्र आदित्यला टेन्शन असतं की आता मी करू काय. तर मित्रांनो, आदित्य आणि पारूला करायचं असतं आता लग्न. तर ह्या दोघांचं लग्न होण्यासाठी मात्र सगळ्यात अगोदर ही खबर जर अहिल्यादेवी किर्लोस्करला कळाली तर अहिल्यादेवी किर्लोस्करच्या पायाखालची जमीन सरकणार आहे. कारण की मात्र तिला माहीत आहे की तिचा आदित्य कधी देखील चुकीच्या रस्त्यावरती जाणार नाही आणि आदित्य आणि पारू ह्या दोघांमधील जे नातं आहे ते फक्त आणि फक्त मैत्रीचं नातं आहे, त्याच्यामुळे यामध्ये काही देखील प्रेमाचा बदल होणार नाही. यासाठी अहिल्यादेवी किर्लोस्करने आदित्यकडून वचन देखील घेतलेलं असतं. पण हे सगळं घडत असताना मात्र अहिल्यादेवी किर्लोस्करला माहीत नसतं की या दोघांचं प्रेम देखील आहे. तर मित्रांनो, तुम्हाला पुढे पाहायला भेटेल की आदित्य आणि पारू हे दोघंजण लग्न करतात, पण ह्या दोघांचं लग्न झाल्याच्या नंतर ना ह्यांना अहिल्यादेवी किर्लोस्कर ॲक्सेप्ट करत ना इकडे आता मारुती ॲक्सेप्ट करत. आता हे दोघेजण नेमका काय निर्णय घेतात हा खूप मोठा इंटरेस्टिंग ठरणार आहे. कारण की मित्रांनो, आपले आदित्य आणि पारू हे दोघेजण लग्न करतात त्यावेळेस मात्र यांच्या सपोर्टला फक्त आणि फक्त प्रीतम उभा असतो, कारण की प्रीतमला माहिती आहे की दादाचं खरं प्रेम आहे आणि पारूचं देखील खरं प्रेम असतं त्याच्यावरती. पण हे सगळं घडत असताना मित्र मात्रांनो, अहिल्यादेवी किर्लोस्कर अजिबात देखील यांच्या लग्नाला सपोर्ट करत नाही. आदित्य आणि पारूचं या दोघांचं देखील लग्न पाहण्यासाठी तुम्ही उत्साहित आहात का नाही हे कमेंट करून सांगायला विसरू नका. ही अपडेट तुम्हाला लवकरच पुढे पाहायला भेटेल, कारण की खूप इंटरेस्टिंग असा हा एपिसोड येणार आहे. धन्यवाद.